महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र वेगवेगळ्या कदाचित त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा भेटी झाल्या असतील परंतु किमान पंचावन्न बैठका आणि किमान सोळा भेटी या प्रोजेक्ट पूर्ण करण्यामध्ये आपण प्रामुख्याने घेतल्या नेक्स्ट दिसते या भेटीचे काही फोटोज आपल्या समोर आहेत आवाज जात नाही का तिकडं पुढं पुढं अजून माग गेला तर या भेटीच्या दरम्यान हे जॅकवेलच्या कामाचे फोटो आहेत जे जॅकवेलचं चा काम चालू होतं त्यावेळी सुद्धा प्रत्यक्षरित्या तिथं मी भेट त्या ठिकाणी दिली जॅकवेलचं काम प्रचंड अडचणीचं होतं जे चेकडॅम केले होते ती ती दा भाउन दा दा ते तीनदा वाहून गेले हे पेपरमध्ये सुद्धा आपण बघितलं होतं एकदा पत्रकारांची दोनदा टीम आपण स्वतः तिथे गेलो होतो की चेकडॅम कसे वाहून गेले होते आणि अडचणी काय काय आल्या होत्या हे देखील आपण प्रामुख्यानं बघितलेलं आहे नेक्स्ट आता हा विषय महत्वाचा आहे पंधरा मे दोन हजार चौदा ला एकशे सत्तर कोटीचा चेक आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्याकडे जमा झाला ही तारीख अत्यंत ता महत्वाची मी अनेकदा ही तारीख लोकांच्या पुढे सांगितलेली आहे कारण की पंधरा मे नंतर केंद्रामध्ये सत्ता बदलली आणि नवीन सत्ता त्या ठिकाणी आली भाजपची सत्ता आली भाजपची सत्ता आल्यानंतर महाराष्ट्र राज्यातल्या चार हजार कोटी प्रोजेक्ट चार हजार कोटी रुपयाचे प्रोजेक्टला स्थगिती देण्यात आली आपलं नशीब चांगलं होत की हा एकशे सत्तर कोटीचा चेक त्यावेळी आम्ही महापालिकेमध्ये जमा केला होता तत्कालीन त्यावेळेच्या आयुक्त असतील अधिकारी असतील हे दिल्लीमध्ये तीन दिवस मी बसून होतो आणि तो चेक आपल्याला महापालिकेमध्ये जमा झाला मंजूर झाल्यानंतर तो जमा झाला म्हणून आपला प्रोजेक्ट रद्द झाला नाही चार हजार कोटीचे जे एन एन एम मधले प्रोजेक्ट नवीन सरकारनं आल्यानंतर त्याला स्थगिती दिली होते चार हजार कोटीचे महाराष्ट्राचे प्रोजेक्ट बावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा ला पासष्ट कोटीचा हप्ता दिल्लीतून त्या ठिकाणी आला परत एकोणीस कोटीचा आला राज्य शासनाच्या हप्ते कसे आलेले आहेत आपण बघितलं पहिला एकवीस कोटीचा आला आणि नंतर त्रेसष्ट कोटीचा आला पंच्याऐंशी कोटी इकडं आहेत ते पंच्याऐंशी कोटी महापालिकेचे कॉन्ट्रीब्युशन होत पंच्याऐंशी कोटी स्टेट गव्हर्नमेंट आणि राहिलेलं दोनशे पंचावन्न कोटी हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे माझा प्रश्न एवढाच आहे की केंद्र शासन दोन हजार चौदा ते एकोणीस कुणाचं होतं भाजपचं होतं आम्ही दोन हजार चौदाला पहिला चेक काढला तुम्ही ज्यावेळी दुसरा चेक पासष्ट कोटीचा काढला एकोणीस को कोटीचा काढला त्यावेळी ह्या चूक होती मग केंद्रानं हा निधी मंजूर कसा केला आता जे आरोप करतायत की हे योजना चुकीचे आहे डीपीआर चुकीचं आहे हे युटिलायझेशन सर्टिफिकेट केंद्राला गेल्याशिवाय केंद्र शासन दुसरा हप्ता देत नाही हे दुसरे हप्ते दिलेले आहेत म्हणजे मी काही ते अमान्य हो करत कर नाही की त्या काळात आलेले नाहीत असं मी म्हणतच नाही आहे चौदा आणि एकोणीस मध्ये तर दुसरा हप्ता आलेला आहे मान्यच करतोय त्यामुळं तुम्ही जे आरोप करताय की या डीपीआर मध्ये चूक होती किंवा प्रोजेक्ट के या प्रोजेक्टच्या चुकीच्या गोष्टी होत्या त्याचं खंडन मला करायचंय कारण की केंद्र जर अडचणी असत्या तर हे पुढचे पैसे केंद्राने दिलेच नसते त्याच्यापेक्षा पुढचा विषय यामध्ये हे पैसे आमच्याकडे जमा झाले गेले दहा वर्ष हा प्रोजेक्ट थांबला होता तो विविध कारणानं थांबला होता ते मी पुढच्या मध्ये सांगणार आहे परंतु या पैशावर तब्बल छत्तीस कोटीच व्याज महापालिकेमध्ये जमा होत आणि गेले दोन तीन वर्ष सातत्यानं चालू आहे की छत्तीस कोटी रुपये महापालिकेला वापरायला द्या परंतु तो निर्णय काय घेतला नाही ते छत्तीस कोटी केंद्राकडे के गेले का राज्याकडे गेले माझ्याकडे त्याची आकडेवारी नाही आहे कागद नाही आहे परंतु छत्तीस कोटी सुद्धा या व्याजाच्या पैशाचे महापालिकेला मिळाले नाही हे मला तुम्हाला नमूद करायचं आता थेट पाईपलाईनचा हा जयश्री जाधवांची पोटनिवडणूक होती त्यावेळी आकडेवारी केली होती आठशे सत्याऐंशी दिवस हे योजना या ठिकाणी थांबली ते बारा मे दोन हजार सोळा पाचशे आठ दिवस वन जीवी विभागानं परवानगी दिली नाही म्हणून काम थांबलं दोनशे दोन दिवस पाटबंधारे विभागाची परवानगी आली नाही काम थांबलं तेरा डिसेंबर दोन हजार सतरा अकरा किलोमीटरचे विद्युत वाहिनीचे शिफ्टिंग करू त्यानंतर नंतर काम सुरू करता आले त्यामुळे जवळजवळ तीनशे एकोणचाळीस दिवस बॅक प्रेशर टँकचे काम बंद राहिले ही आकडेवारी मी तुमच्याकडे पत्रकारांच्याकडे देतो आणि सोशल मीडियावर सुद्धा ही आकडेवारी ही ऑथेंटिक आकडेवारी मी पालकमंत्री झाल्यानंतर जो माझ्याकडे प्रेझेंटेशन आलं त्या प्रेझेंटेशन मध्ये ही कागद होती की किती दिवस कुठल्या विभागाची परवानगी रखडली होती त्या सगळ्या परवानग्या मी पालकमंत्री झाल्यानंतर त्या मान्यता करून घेण्याचं काम आम्ही प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलं आणि म्हणून मगाशी मी म्हंटल तसं की थेट पाईपलाईन हे अनेक वर्षाचं पन्नास वर्षाचं स्वप्न होत रामबाव पालके सारख्यानी राजीनामा त्याच्यावर दिला होता अनेकांनी प्रयत्न केले होते मी ज्याही दसरा चौकात ह्याचा पूर्तताचा सोहळा झाला त्यावेळी आम्ही सत्कार सगळ्यांचे केले सगळ्यांचे आभार मानले ज्यानी ज्याने प्रयत्न केले त्यांचे आभार <coughs> मानले नेक्स्ट आता ज्या दिवशी पाणी पोचलं त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी त्याला चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी दिली होती लोकांच्या पर्यंत नेलं होत आता हा विषय महत्वाचा आहे की दोन दोन हजार पंचेचाळीस पर्यंत लोकसंख्येचा विचार करता दोनशे छत्तीस एम एल डी किमान पाणी तिथून उचलू शकतो आज एकशे अष्ट्यात्तर एम एल डी पाणी दररोज आपण उचलतोय तिथून तर दोन हजार पंचेचाळीस पर्यंत या शहराची लोकसंख्या दहा लाख जरी गेली तरी पाणी पुरवठा कमी पडणार नाही या या पद्धतीचं या योजनेतून नियोजन त्या ठिकाणी आता ही आकडेवारी मी सांगतोय ती लक्षात करा वीज बिलातून मागच्या दोन वर्षात बारा कोटी वाचले कसे वाचले तर पूर्वी शिंगणापूर योजनेतून आपण या पाणी पुरवठा करायचो शिंगणापूर योजना बंद केली अडीच कोटी रुपये त्याचं बिल येत होतं ते बंद केलं आणि त्याचा फायदा आम्हाला झाला की इथं बारा कोटी रुपये आमचे वाचले इथलं बिल देऊन मी म्हणतोय म्हणजे इथलं जे बिल आहे ते देऊन बारा कोटी रुपये आमचे वाचले दुसरं पाणी बिलातून गेल्या दोन वर्षात अठरा कोटी रुपये वाचले ते कसे वाचले वाहत पाणी ज्यावेळी पाटबंधारे विभागाकडून आम्ही उचलतो त्यावेळी त्याचा दर आहे एक रुपये दहा पैसे आणि ज्यावेळी स्थिर पाणी एखाद्या धरणातून आम्ही उचलतो त्यावेळी त्याचा दर आहे पन्नास पैसे म्हणजे पूर्वी आम्ही शिंगणापूर बालिंगा नागदेवाडी या पंपिंग स्टेशन मधून नदीतून पाणी उचलायचो त्यावेळी पाटबंधारेचा दर एक रुपये दहा पैसे होता आता मात्र आमच्या हक्काचं जे टीएमसी आहे जे काळंबाडी धरणात नाही त्याचा पाटबंधारेचा रेट पन्नास पैसे आहे म्हणजे हे पाटबंधार्याचे अठरा कोटी रुपये आमचं जे, जे देणं लागत होतं जर नदीतूनच आम्ही पाणी घेत राहिलो असतो तर हे अठरा कोटी साधारणपणे या ठिकाणी दोन वर्षात वाचलेले आहेत नेक्स्ट आता हे करत असताना महत्वाचा विषय आहे कारण की राजकीय आरोप ते करतायत आता मला सुद्धा गप्प बसून चालणार नाही की या सगळ्यातला विषय हा सगळ्यात महत्वाचा आहे थेट पाईपलाईन आणली आम्ही पुईखडीपर्यंत हे पाणी आणलं अंतर्गत जी वितरण व्यवस्था आहे ती वितरण व्यवस्था अमृत योजनेतून बारा टाक्या त्या पूर्ण करणं हे गरजेचं होतं आता या बारा टक्क्याचं कॉन्ट्रॅक्ट कुणाला मिळालं दोन हजार पंधरा नंतर हे कॉन्ट्रॅक्ट मला मिळालं तारीख माझ्याकडे या ठिकाणी नाही आहे परंतु भाजपची सत्ता असतानाच हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं मिरजेचे आमदार सुरेश खाडे भाजपचे आमदार त्यांच्या मुलाकडे हे कॉन्ट्रॅक्ट आहे मी अनेकदा त्याचा पाठपुरावा केला पालकमंत्री असताना सुद्धा आम्ही बरेचदा प्रयत्न या ठिकाणी केला कारण की कोल्हापूर शहरामध्ये चोवीस एस आर आहेत म्हणजे पाण्याच्या टाक्या आहेत ह्या बारा झाल्या म्हणजे छत्तीस पाण्याच्या टाक्या होतील आणि त्यातून वितरण व्यवस्था ही कोल्हापूर शहरामध्ये सगळीकडे या ठिकाणी होऊ शकते सांगलीचे एक आमदार आहेत त्यांच्या मुलाकडे एक कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांनी गेल्या आठ वर्षामध्ये हे काम त्या ठिकाणी आठ वेळा मुदतवाढ तर दिली दोन वर्षाच्या कामाला आठ वेळा मुदतवाढ आहे दोन वर्षात हे काम संपणं अभिप्रेत होत आणि आता मंत्रालयामध्ये हे काम अपूर्ण म्हणजे पूर्ण केलं नाही म्हणून चोवीस कोटीचा दंड ठेकेदाराला लावलाय माझी दादांना विनंती आहे की हा चोवीस कोटीचा दंड तेवढा त्यांना ते भरायला लावा तुमच्या पक्षाचे ते आमदार आहेत त्यांचे चिरंजीव आहेत हे चोवीस कोटीचा दंड अधिकृत लावलेला आहे कागदावर हो आहे उद्या कॅग मध्ये सुद्धा हा दंड भरला नाही माझं कमिशनर महापालिकेला विनंती आहे हा चोवीस कोटीचा दंड भरल्याशिवाय पुढचे पैसे दिले तर उद्या कॅग ऑडिट मध्ये सुद्धा हा मुद्दा येऊ शकतो हे प्रशासनाने या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे आता थेट पाइपलाईनच पाणी आल्यानंतर त्याचं क्रेडिट बंटी बाटल्याला जात आहे हे साधारणपणे सगळ्या कोल्हापुरातल्या लोकांना माहीत आहे आणि म्हणून मग त्यात काही अडचणी आणता येतात का हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे म्हणजे आता मी जे तुम्हाला फोटो दाखवतोय ते फोटो बघितल्यानंतर हा सावरडे गावातला फोटो आहे तेहतीस केवी लाईनला जो स्टे सेट असतो किंवा तेत्तीस केवी व्ही लाईनला धरणारा जो पकडून धरणारा स्टे स्टेट असतो त्याच्या भोवतीची माती उकरली पंधरा डिसेंबरला का उकरले ते जर निघालं तर ते, ते के वी लाईट ची दाम पडतो आणि वीज पुरवठा थांबू शकतो म्हणजे पुन्हा या निवडणुकीच्या तोंडावर हो, हे थेट पाइपलाईनच पाणी आम्हाला मिळालं नाही हे षडयंत्र तिथं रचलं जाते हे फोटो तिथले आहेत सावर्डे गावातले फोटो आहेत जिथं तेहतीस वीचे लाईन जाते त्याच्या भोवती हे उकरून ठेवलेलं आहे हळूहळू लक्षात आलं सुदैवानं म्हणून ते, ते आता तिथं कॉन्क्रीट टाकायचं चा काम चालू केलंय महापालिकेनं परंतु हे उकरायला कुणी स्फूर्ती कुणाची स्फूर्ती आहे कोल्हापुरातल्या कुणाची स्फूर्ती आहे की उकरायला त्याचबरोबर दिवाळीत एअर वॉल बंद करण्यात आला ज्यावेळी दिवाळीमध्ये पाण्याची अडचण आली त्यावेळी एअर वॉल बंद करण्यात आला सत्तावीस डिसेंबरला सोळांकूर येथे बटर बॉल बटरफ्लाय बॉल आहे तो बंद करण्यात आला पंधरा सोळा डिसेंबरला हे निदर्शनास आलं गणपतीमध्ये तांत्रिक अडचणीमुळं हे बंद होत परंतु ह्या गोष्टी कुणी केल्या तुम्हाला आश्चर्य वाटेल की आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये चार एफ आय आर आता गाठलेले आहेत पोलीस स्टेशनला की जाणून बुजून संदर्भातल्या गोष्टी घडतायत चार एफ आय आर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गाठलेले हे पुरावे आहेत ह्या एफ आय आर च्या कॉपी सुद्धा देणार आहे म्हणजे जे पंधरा सोळा डिसेंबरला तिथं तुम्ही बघितलं ते जर अजून दोन तीन दिवस कुणाच्या लक्षात आलं नसतं तर ती तेहतीस किवे लाईन पडली असती आणि मग पुन्हा किमान महिनाभर हे लागलं असतं रिपेअर करायला किंवा ते दुरुस्त करायला ही वास्तवता या ठिकाणी नेक्स्ट आणि म्हणून मी आदरणीय दादांना देखील सांगू इच्छुक आहे ते सिनियर मंत्री आहेत मागच्या वेळी नवीन होते त्यावेळी ते बरंच काय बोलत होते परंतु आता त्यांची दुसरी टर्म आहे मला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या की या सगळ्या गोष्टी बोलणं जर तक्रारी आहेत जर अडचणी आहेत या थेट पाय थे। तर आठ वर्ष तुमची सत्ता होती तुम्ही का नाही चौकशी केली हा माझा प्रश्न आहे चौकशी करून निवडणुकीच्या आधी त्याचा एक अहवाल काढायचा होता की हे हे यामध्ये चुकलेलं आहे ह्या या गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत आम्ही त्या मान्य केल्या असत्या चूक कुणाची असेल तर चूक माझी असती तर मी मान्य केलं असतो माझ्याकडून हे दुर्लक्ष झाले राहिलं असेल मान्य केलं असतं परंतु फक्त निवडणुका येतात त्यावेळी हा मुद्दा येतो निवडणुका गेल्या की हा मुद्दा संपतो हे मला मुद्दा म्हणून लोकांना सांगायचं माझी दादांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही थेट पाईपलाईनचं पाणी आलं नाही असं म्हणता म्हणत असाल तर मी कळंबाच्या टाकीचा फोटो इथं टाकलाय तिथनच दादांच्या घरात गेले दोन वर्ष पाणी जातं म्हणजे चंद्रकांत दादांच्या घरात सुद्धा दोन वर्ष थेट पाइपलाईनच पाणी आहे आणि हा कावळा नाक्याच्या टाकीचा आहे म्हणजे राज्यसभेच्या खासदारांच्या घरात सुद्धा दोन वर्ष थेट पाइपलाईनच पाणी जात आहे ते भाषणाला ज्यावेळी येतात त्यावेळी थेट पाईपलाईनचं पाणी पिऊनच भाषणाला येतात त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे आरोप करताना अभ्यास करा एकशे अष्ट्याहत्तर एम एल डी पाणी दररोज उचललं जातं ते कुठं जातं अधिकाऱ्यांची बैठक घ्या अधिकाऱ्यांना विचारा की कोल्हापूर शहरामध्ये पाणी येतं का नाही येतं आता देखील बालिंग्यातनं थोडं पाणी उचललं जातंय ते कधी दुपारी ज्यावेळी लेवल मिळत नाही किंवा पाण्याचं प्रेशर कमी असतं त्यावेळी बालिंग्यातलं थोडं पाणी उचललं जातं ती आकडेवारी आपल्याकडे म्हणजे मी ती आकडेवारी नाकारत नाही परंतु थेट पाईपलाईनचं पाणी आलंच नाही पोचलंच नाही शहरात मिळालंच नाही हा दावा खोटा आहे थेट पाईपलाईनचं पाणी शंभर टक्के आज शहरामध्ये जे स्वच्छ पाणी आहे ते थेट पाईपलाईनचं आहे ठीक आहे आता उद्या कुठं तरी जे मगाचे एफ आय आर झाले तसं आता गडूळ पाणी कुठं तर दाखवायचा प्रयत्न केला जाईल कुठं तर पाईप लिकेज असेल इंटरनल इथली त्याच्यात कुठलं तरी गडूळ पाणी मिक्स होत असणार आहे ते दाखवण्याचा प्रयत्न उद्या कदाचित या ठिकाणी होईल माझा मुद्दा यातला आहे की पुईखडीपर्यंत जे पाणी आणायचं होतं ते थेट पाइपलाईनच काम होत ते आम्ही प्रामाणिकपणे केलं आणलं आतली विस्तरण व्यवस्था जी सुरेश खाडे भाजपच्या आमदारांच्याकडे काम होतं त्याचं तुम्ही उत्तर देणार आहात का नाही त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहात का नाही त्यांना दोषी धरणार आहात का नाही चोवीस कोटी रुपयेचा दंड आहे त्या दंडाबद्दल सत्तेतले लोक या ठिकाणी बोलणार आहेत का नाही हा माझा बेसिक प्रश्न आहे आणि माझी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे की हे सगळं प्रेझेंटेशन मी चंद्रकांत दादा आणि राजेश क्षीरसागरना माझ्या मोबाईलवरनं आता व्हॉट्सअप करणार आहे ते प्रेझेंटेशन केलेली कागद हे सगळं दोघांना देणार आहे त्यांनी अभ्यास करावा माझं मत नाही राजकारणात आरोप प्रत्यारोप होत असतात त्याच्याबद्दल माझं दुमत नाही परंतु बंटी पाटलाला टार्गेट करण्यासाठी थेट पाईपलाईन जी आज सात लाख लोकांना पाणी देते एक लाख एक लाख सात हजार कनेक्शन आपल्या कोल्हापूर शहरामध्ये त्याच्याद्वारे सात लाख लोक पाणी या कोल्हापूर शहरातले या ठिकाणी पितात त्यांना वेटीस धरू नका कोल्हापूरकरांना माझ्यासाठी वेटीस धरू नका माझ्यावर किती आरोप करा तुम्ही माझी काय अडचण नाही मला टार्गेट करा मी निश्चितपणे त्या आरोपाचं उत्तर देईल परंतु माझ्यामुळं कोल्हापूरकरांना वेटीस धरून नका आशे जे असे जे कोण उकरतात किंवा ते बंद पाडायचा प्रयत्न करतात वॉल बंद करायचा प्रयत्न करतात अशा कुठल्या गोष्टी होता कामा नाहीत हे राजकीय अभिनेष बाजूला ठेवून ते तारतम्य पाळण्यासाठी सूचना सगळ्यांना द्याव्या मी तुम्ही करता असं म्हणत नाही त्यांना परंतु जे कोण करत असतील त्यांना ते थांबवायला सांगा कारण की हे पाणी बंटी बंटीबाटल्याच्या घरात जात नाही तर सात लाख लोक हे थेट पाईपलाईनचं पाणी या ठिकाणी पितात त्यामुळे हा खुलासा मी या निमित्ताने या ठिकाणी करतोय आणि ह्याची लिंक ह्याचं सगळं डॉक्युमेंटेशन हे मी राजेश क्षीरसागरजी आणि चंद्रकांत दादांना दोघांना आता एक अर्ध्या तासात त्यांच्या मोबाईलवर मी पाठवून देणार आहे दोघांचे नंबर माझ्याकडे आहेत माझे नंबर त्यांच्याकडे आहेत त्यामुळे नंबर काय चुकणार नाही दोघांनाही प्रेझेंटेशन पाठवून देणार आहे आणि म्हणून हे कधीतरी मी बऱ्याचदा याच्यावर बोललेलं आहे परंतु आता निवडणूक आली की हा विषय येतो निवडणूक संपली की हा विषय येत नाही लोकसभेला विषय आला विधानसभेला विषय आला माझं म्हणणं आहे विधानसभेला तुम्ही याच्यावर चर्चा केली बरंच बोलला मग राहिले आता एक वर्ष झालं तुम्हाला सत्तेतून वर्षात तुम्ही मिटिंग घेतली का थेट पाइपलाईनची थेट मध्ये काय अडचणी आहेत का त्याची बैठक तुम्ही लावली का किंवा त्यातल्या चुका दाखवण्याचं काम तुम्ही केलं का तर दाखवलं नाही आणि म्हणून माझ्या वतीनं तमाम कोल्हापूरकरांना मी ही माहिती आपल्यापर्यंत पोचवतोय पुढचे दहा दिवस सात तारखेला माझा जाहीरनामा काँग्रेस पक्षाचा आमचा येणार आहे त्यामुळे पुढच्या दहा दिवसात या कोल्हापूरच्या डेव्हलपमेंटचा विषय घेऊन जाणार आहे माझ्या दृष्टीनं थेट पाईपलाईनचा विषय मी आज संपवलेला आहे आता त्यांच्याकडून काही आलं तर त्याचं उत्तर मी देणार नाही कारण की मी क्लिअर केलेला आहे माझा स्टँड क्लिअर केलेला आहे माझे डॉक्युमेंटेशन पुरावे मी तुमच्या पुढे दिलेले आहेत सात लाख लोकांना पाणी येत असेल एक लाख सात हजार नळाद्वारे पाणी कोल्हापूर शहरात पोचत असेल तर आता मी त्यांना हात धरून दाखवू शकत नाही एक लाख नळाबशी जाऊन की चला हे पाणी थेट आहे बघून घेऊया कसं करूया हे मी काय दाखवू शकत नाही जर त्यांनी ठरवलंच असेल डोळे बंद करून या ठिकाणी बघायचं तर मी त्याला मी त्याला उपाय करू शकत नाही माझ्या माझ्याकडून आता ह्याच्यावर अजिबात मी चर्चा करणार नाही मी ही भूमिका मांडलेली आहे आणि आज तुमच्या माध्यमातून माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज सुद्धा हे लाईव्ह लोक अनेक बघतायत कोल्हापुरातल्या लोकांना सुद्धा ही लिंक आम्ही आज सगळीकडे व्हायरल करणार आहे ते त्याच्यात बघून घ्यावं आणि वितरण व्यवस्था सुधारण्यासाठी आमच्या जाहीरनाम्यामध्ये प्रयत्न असणार आहे की आज दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर पाणी कसं पोहोचेल मॅक्झिमम पाणी लोकांच्या पर्यंत कसं पोहोचेल हा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील एवढी या निमित्ताने माझं मत मांडतो आणि माझे दोन शब्द सांगतो धन्यवाद हा

आम्ही पंचनामा का केला की नेमकं या शहरातली अवस्था काय हे सांगण्याचा प्रयत्न पंचनाम्याच्या माध्यमातून केला हा पंचनामा झाल्याशिवाय पुढचं ऑपरेशन होणार नाही हा पंचनामा करून आम्ही जाहीरनाम्याच्या माध्यमातून काय करणार आहोत हे सांगितलं नाही म्हणून मी मगाशीच तिचं उत्तर दिलं आठ वर्षे तुमची सत्ता आहे तुम्ही का चौकशी केली नाही तुम्ही निवडणूक आल्यावर आरोप का करता मधले दहा महिने तुम्ही का चौकशी करत नाही किंवा या दर्जाबद्दल एखादी कमिटी नेमायची होती दिल्लीच्या सचिवांची नेमायची होती किंवा केंद्रातल्या सचिवांची नेमायची होती पाईपलाईन चांगली आहे का नाही कशी आहे हे बघायचं होतं तुमचे हात कुणी बांधले आठ वर्ष तुम्ही चौकशी करायची होती फक्त निवडणूक टू निवडणूक हा मुद्दा घेऊन कोल्हापूरकरांना वेटीस धरू नका आणि जे मगाशी मी दाखवलं योजना बंद पाडायचा प्रयत्न जो होतो ते अत्यंत दुर्दैवी कोल्हापूरच्या दृष्टीने दुर्दैवी दादांना कुणीतरी चिठ्ठी लिहून दिली असणार ते दादा असं <laughs> <आसे> बोलणार <laughs> नाही ते कळत नाही ना आता फोटो जे मी काढले ते फोटो आमच्याकडे उपलब्ध आहेत मी माझा माणूस पाठवून ते फोटो काढलेले आहेत आणि तिथं माहिती घेतलेली शांत होतो हे पंधरा सोळा डिसेंबरचे फोटो आहेत मी का बोलत नव्हतो ठीक आहे आपण त्याला वेगळी दिशा द्यायला नको एफ आय आर झालेले आहे चार एफ आय आर ऑलरेडी महापालिका संबंधित यंत्रणेनं केलेले आहेत एफ आय आर होते याचा अर्थ काय चुकीचा आहे म्हणूनच एफ आय आर होते आणि आमचं आता सुद्धा म्हणणं आहे मी जिल्हा पोलीस प्रमुखांना आता एक पत्र लिहिणार आहे की या थेट पाईपलाईन वर पोलीस बंदोबस्त ठेवा मतदान होईपर्यंत निदान नाही आता हे सांगितल्यामुळं कदाचित कोण असा आगावपणा करणार नाही त्याची कागद आमच्याकडं आहेत त्याचा मी कागद देतोय तुम्हाला म्हणजे सचिवांची बैठक जी झाली त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे चोवीस कोटीचा दंड यांना लावण्यात आलेला आहे तो भरलेला नाहीये हे प्रोसिडिंग मध्ये आलेलं आहे प्रोसिडिंग मध्ये आलेलं आहे ते कागद आम्ही तुम्हाला देतोय म्हणजे मी कुठलंही बोललेलो विदाऊट कागद बोलत नाही मला वाटतं चौदा ते एकोणीस जर दादानी भाजपच्या लोकांनी याचा पाठपुरावा केला असता आणि चालू केले असते उद्घाटनही त्यांनी केलं असतं तरी मला चाललं असतं काही अडचण नव्हती योजना चालू लवकर करायची मी पालकमंत्री झाल्यावर बऱ्याच बैठका घेतल्या परवानग्या घेतल्या आणि मग त्या योजना खऱ्या अर्थानं कार्यान्वित झाल्या ते त्यांच्या काळात झालं असतं आणि त्यांनी उद्घाटन करून क्रेडिट घेतलं असतं तरी माझी हरकत नव्हती परंतु त्या ते काळात त्यांनी पुढाकार घेतला नाही हे दुर्दैव कोल्हापूर कोल्हापूर कॉलेज नाही मला वाटतं त्यांचं अध्ययन आहे की या सगळ्या मी म्हणतो ना इलेक्शन लागले ते की मुद्दे येतात वर्षभर येत नाहीत डीवाय पाटील पाटील हॉस्पिटलमध्ये किती पेशंटांचा रोजगार होतोय किती लाखो विद्यार्थी शिकले हे त्यांना माहीत आहे खाजगीत ते वेगळं बोलतात जाहीर वेगळं बोलतात ऍडमिशन किंवा अनेक मुलं या कोल्हापूर शहरातली डीवाय पाटील संस्थेमध्ये या ठिकाणी शिकतात सहा हजार कर्मचारी या डीवाय पाटील समूहामध्ये संजय डी पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करतात या सहा हजार कर्मचाऱ्यांचा उदारनिर्वाह या डीवाय पाटील समूहामधून या ठिकाणी होतोय हे मला वाटतंय त्यांना तेवढं बास आहे सांगणे की सारखं त्याच्यावर किती बोलणार तुम्ही काही त्याला अर्थच नाही ते आता राजू लाटकर त्याचं उत्तर देणार तुझ्या म्युझिकल पाऊंटन केलं नाही मी मी मगाशी पहिलं वाक्य उपलबाव फाळके साहेबांच्याकडून पासूनचा का राजेश किरसागरनी उपोषण केलं त्याला ते काय पायरीवरच केलं होतं आम्हीच उपोषण सोडायला बाहेर गेलो होतो त्यांचं उपोषण सोडवायला तो काही आम्ही नाकारतच नाही मी मी ऑलरेडी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केले त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद आम्ही आहेत त्यावेळेचे महापौर त्या त्या काळातले त्यांनाही आम्ही निमंत्रण दसरा चौकामध्ये दिलं होतं त्यामुळे तसा मी त्याचं त्याचा नाम उल्लेख मी म्हणतच नाही ना मी कधीच म्हटलेलं नाही की काहीच त्यांनी केलं नाही त्यांनी आंदोलन केलं सगळं केलं मान्य आहे मला त्याच्याबद्दल माझं दुमत नाही पण तू मंजूर आमच्या काळात झालं चौदाला सत्ता आमची होती केंद्रात आणि राज्यात हे ह्याच क्रेडिट मी घेणारच नाव कुठली स्लाईड येणार नाही मी आता डेव्हलपमेंटची स्लाइड माझ्याकडनं येणार आता पुढं आमचा जाहीरनामा सात तारखेला सकाळी येतोय तो जाहीरनामाच आम्ही घेऊन पुढचे दहा दिवस या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही फक्त जाहीरनाम्यावर दहा दिवस चर्चा करणार त्यांना किती टीका करू द्या काय बोलायचं ते बोलू दे आम्ही आता ठरवलेलं आहे सगळ्यांनी की आता चार पाच दिवस भरपूर झालेला आहे आता त्याची उत्तर आम्ही एक हा मुद्दा होता तो उत्तर मी दिलेला आहे आता पुढचे दहा दिवस फक्त जाहीरनामा हा एकच विषय असा आमचा असेल या शहरातल्या लोकांना आम्ही काय देतो हे सांगण्याचा प्रयत्न असतो इतर देखील अनेक समस्या आहेत त्या कुठेतरी त्या जाहीरनाम्यात सगळ्या गोष्टी येतात जाहीरनाम्यात ते जाऊन देखील जाहीरनाम्यातलं आज मी बोलू, बोलू शकत नाही नाही म्हणजे दुसरा काही मुद्दा ते बोलू शकत नाही त्यांनी काय केलं ते सांगू शकत नाही त्यांनी आता काय केलं सांगतात का मी छातीटोकपणे सांगतोय माझा एक व्हिडिओ आता ऑलरेडी आमच्या एलईडी वर चालू आहे की कोल्हापूर शहरामध्ये मी काय केलं गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये ती यादी बघा मी काय केलं ते लोकांना सांगतोय त्यांनी काय केलं ते सांगावं आणि मत मागावेत ना त्यांना उट सूट माझ्यावर टार्गेट ते करतायत याचा अर्थ त्यांना थोडी नाही आता तो अडथळा एफ आय आर माध्यमातून दिसतोय आता ऑलरेडी घराघरात थेट पाईपलाईनचं पाणी पोचलेलं आहे आता जर हे एफ आय आर होत असतील

की जर कोल्हापूर शहराला पाणी पुरवठा करणारी साडेचारशे कोटीची योजना सात लाख लोकांना पाणी देणारी योजना ही अशा पद्धतीनं अडचणीत येत असेल कोणतरी त्याचं कारवाई करत असेल तर पालकमंत्र्यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर बोललं पाहिजे की हे का घडतंय याची चौकशी झाली पाहिजे बाकीच्या ठिकाणी त्यांचे फोन येतात किंवा राजेश क्षीरसागरनी सांगितलं पाहिजे की बाबा हे चौकशी कराने आरोपींना पकडा कोण असं करत असेल आणि वारंवार होते हे याच्या आधी झालं शेवटी एफ आय आर दाखल करायची वेळ त्यांना आली मला नाही महायुती विरुद्ध कोल्हापूरची जनता अशी निवडणूक आहे आणि या कोल्हापूरच्या जनतेचा प्रतिसाद मला आहे त्यामुळे मला टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे आम्ही तो जाहीरनाम्यात जाहीर करतोय युवा नुकीचा या पप्पूड प्रचारा म्हणजे आरोग्य सगळ्या तो मात्र सतेज पाटिल मुने एक पे टार्गेट होताय मात्र समाज माध्यमात देखील इतर कुटुंबावर देखील काय एकूण ती नाही मला वाटतं त्याच्यावर मी काय उत्तर देणार नाही त्यांना कुठली पातळी खालची गाठायची ती गाटवते मी माझा एजेंडा फिक्स आहे दहा दिवस पुढचे डेव्हलपमेंटचा एजेंडा हा माझा या इलेक्शनचा motto असणार आहे ते कुठलीही वैयक्तिक आता अजून होणार आहे वैयक्तिक माझ्याबद्दल अनेक अफवा पसरवल्या जातील अनेक जुने व्हिडिओ काढले जातील त्यांना माहित आहे की मला खरं माझं त्यांचे धन्यवाद मानत जेवढं माझ्याबद्दल लिहतील तेवढं मी लोकांच्या पोहोचते त्यांच्या कार्यकर्त्या त्याच्यावर मी जाहीरनाम्यात त्याच्यावर बोलणार आहे हा प्रश्न मला जाहीरनाम्याच्या वेळी विचारा मी त्याचं उत्तर देतो आज मला थेट पाईपलाईन हा विषय होता आरोपांचा विषय होता त्यामुळे पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून आमच्या विरोधकांना माझं आहे की आता आम्ही फुल स्टॉप आहे तुम्ही आता काही बोलला तर आम्ही काय उत्तर देत बसणार नाही आम्हाला प्रचार करायचंय लोकांच्याकडे जायचंय लोकांचा विश्वास संपादन आहे धन्यवाद